सकाळी उठल्यानंतर पहिला कप लागतो तो चहाचा आणि बहुतेक जणांची सुरुवात अशा फक्कड चहाने होते. कडकडत्या थंडीमध्ये सकाळी जर हातात गरमागरम चहाचा कप आला ना, तर अंगातला सगळा गारठाच पळून जातो. चहाला वेळ नसतो, पण वेळेला चहा मात्र लागतोच. कडाक्याची थंडी असो किंवा रिमझिम पाऊस, आणि अशा वेळेला गरमागरम चहाची आठवण येते, तोही मसालेदार आणि टपरीवाल्या कडक चहाची. आणि खास गोष्ट म्हणजे तोच टपरीवाला चहा घरी कसा बनवायचा तो आज मी दाखवणार आहे. जसा चहा टपरीमध्ये असतो ना, टपरीवाल्यांसारखा सेम असा दाटसर, मसालेदार आणि ना एका घोटामध्ये तरतरी देणारा फक्कड असा चहा मी तुम्हाला कसा करायचा आहे तो दाखवणार आहे. महाराष्ट्रात घरोघरी सुरुवात होते ती फक्कड अशा चहाने. सकाळी उठल्यानंतर सगळ्यांच्या घरी असा मस्त वाफलता चहाचा सुवास येत असतो आणि बऱ्याच जणांची सुरुवात चहानेच होते. आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये तर चहाशिवाय काही जमतच नाही आणि तोही मसालेदार असा दाटसर चहा असेल तर ना दिवस कसा छानच होईल. आता मी 2 कप तुम्हाला चहा करून दाखवणार आहे, अगदी 2 माणसाचा. त्यासाठी इथे ताजे फ्रेश असे मसाले घेतले आहेत. बघा इथे काय काय घेतलं आहे. थंडीमध्ये मसाल्यांचा काय उपयोग होतो चहामध्ये घातल्याने ते मी तुम्हाला सांगणारच आहे. इथे मी आलं घेतलं आहे भरपूर प्रमाणात. तसं तर 2 माणसासाठी अर्धा इंच आलं बस होतं, पण मी इथे भरपूर असं 1 इंचभर आलं घेतलं आहे. थंडीपासून संरक्षण देतं, सर्दी खोकला कमी करतं, त्याचबरोबर शरीरात उष्णता निर्माण करते. घसा साफ ठेवायलाही खूप उपयोगी आहे हे आलं. म्हणूनच मी चहामध्ये थोडं आलं जास्तच घालते. 2 लवंगा घातल्यामुळे घशातील खवखव कमी होते. 2 मिरी घातल्यामुळे अंगात छान अशी ऊब येते. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा रक्तभिसरण छान करतो आणि चहाची चव आणि रंग छान खुलवतो. तुम्हाला तर माहितीच आहे, वेलची छान असा सुगंध देते चहाला, पण पचन सुधारायलाही खूप मदत करते. वेलची आम्लपित्त कमी करते. थंडीमध्ये चहामध्ये वेलची घातल्यामुळे चहा पचायला हलका, अधिक ताजा तवाना वाटतो. म्हणून मसालेदार चहा असा थंडीत खूपच फायदेशीर ठरतो. हा फ्रेश असा ताजा मसाला मी खलबत्त्यामध्ये घेतला आणि जाडसर असं कुटून घेतला आहे, म्हणजेच ठेचून घेतला आहे. आता इथे मी चहाचं पातेलं घेतलं. जसं की प्रत्येक घरामध्ये चहासाठी एक स्पेशल भांडं असतं, म्हणजे चहाचं पातेलं, ते घ्यायचं. आणि आता इथे मी 1 कपभर फक्त पाणी घालणार आहे. 2 माणसाच्या चहासाठी 1 कपभर पाणी बस होतंय. जर याच्यापेक्षा जास्त घालायचं असलं तर थोडंसं अर्धा कप तुम्ही घालू शकता, म्हणजे 1.5 कप. 1 कप मी घेतलेला आहे पाण्याचा. एका कपातच 2 कप चहा कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला जास्त वाढवायचा असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण इथे आपल्याला 2 माणसाचा चहा करायचा आहे, त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. आणि थोडं गरम झाल्यावर आपण ठेचून घेतलेला फ्रेश असा हा मसाला यामध्ये टाकायचा. गरम पाण्यात हा मसाला टाकल्याबरोबरच पाण्याचा रंग बघा, या पाण्याला ह्या मसाल्यांचा पूर्णपणे अर्क लागायला हवा. पाण्याचा रंग बघताच तुम्हाला कळेल की पूर्णपणे या मसाल्यांचा फ्लेवर आणि रस सगळा उतरला आहे त्यामध्ये.
आता या
मसाल्यांबरोबर उकळण्यासाठी आपल्याला जी चहापूड आपण वापरतो ना ती टाकायची आहे.
तुम्ही कोणत्या ब्रँडची चहा पावडर वापरताय ती त्यामध्ये 1 ते 2 चमचा टाका. चहा पावडर जर बारीक असेल तर 2 मोठे चमचे टाका, जर मोठी असेल तर 1.5 चमचे बस होतोय. पूर्णपणे चहा पावडर आपल्याला ह्यामध्ये 1 मिनिटभर उकळवून घ्यायची. त्याचबरोबर ह्यामध्ये ना आपल्याला जायफळ खिसून घालायची आहे, एक चिमूटभर होईल एवढी. फक्त आपल्याला एक चिमूटभर जायफळ टाकायची आहे खिसून. जायफळ टाकल्यामुळे ना शरीराला छान अशी उष्णता भेटते, त्याचबरोबर चहाला छान फ्लेवर, सुगंध येतो. अशा पद्धतीने किसणीने किसून मी एक चिमूटभर होईल एवढी जायफळ पावडर किसून घातलेली आहे. चहा ना घट्टसर असा टपरीवाल्यांसारखा होण्यासाठी आपल्याला चहा पावडर आणि मसाले एकसंध होईपर्यंत उकळवून घ्यायचा आहे. चहा पावडरचा आणि मसाल्यांचा पूर्ण पाण्याला फ्लेवर लागला पाहिजे. जसजसे मसाले उकळतील ना तसतसं सगळं घरभर याचा सुवास पसरला आहे. टपरीवाल्यांकडे जो मसाला असतो ना तो असाच घरचा आपण जो आता फ्रेश मसाला केला त्याच पद्धतीचा असतो. सगळ्या मसाल्यांचा आणि चहा पावडरचा सगळा मस्त असा फ्लेवर आणि रंग पाण्यामध्ये उतरला आहे बघा. मसाल्यांचा, चहा पावडरचा सगळा रंग आणि चव या पाण्यामध्ये छान अशी उतरली आहे. त्याच वेळेला आपल्याला इथे साखर टाकायची आहे आणि साखर आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या माझ्या छोट्या कपनी मी 1.5 कप इथे साखर माझ्या अंदाजानुसार मी इथे टाकली आहे. तुम्ही पोहे खायच्या चमच्याने अगदी 4 ते 5 चमचे टाकले तरी हा चहा छान असा गोडसर होणार आहे. याच्यापेक्षा जास्त प्रमाणात तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. साखर टाकल्यानंतर साखरेचा कच्चापणा जाईपर्यंत छान विरघळेपर्यंत आपल्याला 1 मिनिटभर छान असं साखरेचा गोडसरपणा त्या पाण्याला लागेपर्यंत थांबायचा आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. पाणी उकळलेलं असतं त्यामुळे साखर टाकल्यानंतर ती लगेचच विरघळली जाते. त्यानंतर आपल्याला आता इथे दूध टाकायचं आहे. दूध टाकताना मी इथे 1.5 कप दूध टाकलेलं आहे आणि दूध टाकताना आपल्याला इथे कच्चं दूध टाकायचं आहे. अजिबात तापवलेलं किंवा उकळून ठेवलेलं दूध टाकायचं नाही, त्यामुळे पूर्णपणे चहाचा फ्लेवर बिघडतो. टपरीवालेही असेच करतात. टपरीवाल्यांसारखा छान असा चहा हवा असेल, रंग हवा असेल, चव हवा असेल तर दूध आपल्याला इथे कच्चंच टाकायचं आहे. कच्चं दूध टाकलं ना की चहामध्ये छान मिक्स होतो, चहाबरोबर चांगलं उकळलंही जातं. आधी जर तुम्ही उकळून टाकलेलं दूध टाकलं ना की पूर्णपणे चहा पानसट असा लागतो. कच्चं दूध टाकल्यानंतर एक छान रंग, फ्लेवर येतो. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. नेहमीच आपण सकाळी जो चहा करतो तो वेगळा, पण ह्या पद्धतीने एकदा चहा केलात ना तुम्हाला पूर्णपणे तो फ्लेवर आणि चहाची चव नक्कीच जाणवेल. काही जणांचं असं म्हणणं असतं की भरपूर दूध टाकल्यामुळे चहा असा दाटसर आणि घट्टसर होतो. जेवढ्या प्रमाणात आपण पाणी घेतो त्याच्यापेक्षाही थोडंसं जास्त दूध फक्त टाकायचं आपल्याला. दूध जास्त प्रमाणात टाकल्यावरही मसाल्यांचा स्वाद दबतो, रंगही पांढरा होतो. म्हणूनच टपरीवालेही दूध कच्चंच चहामध्ये वापरतात. चहाचा रंग बदामी, कडक असा टपरीवाल्यांसारखा घट्टसर आणि तरतरी देणारा चहा असेल तर तुम्ही योग्य प्रमाणात सगळं जिन्नस टाकली की चहा आपला परफेक्टच होणार.
दूध चहासाठी असतं, चहा दुधासाठी नसतो. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, दूध टाकल्यानंतरही जास्त वेळ उकळायचं नसतं. टपरीवाले काय करतात माहिती आहे का, एक मोठ्या आचेवर उकळी आली की मंद आचेवर एक उकळी, नंतर न पूर्णपणे गॅस बंद म्हणजे बंद. साखर, चहा पावडर आणि दूध जास्त वेळ कधीच उकळायचं नसतं, त्याचं पूर्णपणे कॅफेन तयार होतं. म्हणून जेवढ्या प्रमाणात आपल्याला जेवढे उकळायचं आहे त्यामुळे कच्चं दूध घालायचं. कच्च्या दुधाला एक उकळी आली की मंद आचेवर एक उकळी, नंतर गॅस बंद. म्हणूनच आपल्याला चहा पावडर आणि मसाले 1 ते 2 मिनिटं उकळून झाल्यानंतरच इथे साखर आणि दूध टाकायचं शेवटी. इथे बघा रंग बघा चहाचा किती सुंदर आला आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला हे देखील मी सांगितलं, फक्त 2 माणसासाठी 1 कप पाणी पुरेसं आहे. बघू शकता बरोबर 2 कप आपला चहा तयार झाला आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असलं तर तुम्ही करू शकता, पण इथे 1 कपमध्ये 2 कप चहा मी कसा तयार केला तुम्ही पाहिलाच असाल. साखर आणि दूध टाकल्यामुळेही चहा वाढला जातो, त्यामुळे आपण पाणी मात्र प्रमाणात घ्यावं, म्हणजेच कसं चहा आपला आळणी किंवा पानसट होणार नाही. तुम्हाला इथे चमचेने दाखवत आहे चहा बघा आपला घट्टसर असा दाटसर झाला आहे. किती छान सुगंध घरभर दरवळला आहे चहाचा. टपरीवाली सुद्धा याच पद्धतीने सेम चहा करतात, काही असं वेगळं नसतं, फक्त तो योग्य प्रमाणात केला ना परफेक्ट असा चहा तयार होतो. तर मंडळी, सकाळी उठल्यानंतर तुम्हालाही एक कप चहा असल्याशिवाय दिवस छान जात नाही का? तुम्हाला ही चहा तेवढाच आवडतो का? नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी तुम्ही कुठून पाहताय तेही नक्की कमेंट करून सांगा. आत्तासाठी बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.